नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज आज नव्हे, काल नवी दिल्लीमध्ये महाराष्ट्राच्या रणरागिणींनी, काँग्रेसच्या रणरागिणींनी Nishikantdubey हा जो मस्तवाल भारतीय जनता पक्षाचा खासदार आहे त्याला त्याची जागा दाखवली. या तीन खासदार महाराष्ट्राच्या, वर्षाताई गायकवाड, प्रतिभाताई धानोरकर आणि शोभाताई बच्छाव. शोभाताई बच्छाव तर माझ्या आठवणीप्रमाणे नाशिकच्या मेयरही होत्या अनेक वर्षांपूर्वी. या तिघी जणांनी संसदेमध्ये दुबेला गाठलं. त्या शोधतच होत्या त्याला आणि त्याला गाठून त्यालाच म्हणतोय, कारण तो अत्यंत हलकट आणि पाजी माणूस आहे तो. त्याचा एकेरीच उल्लेख केला पाहिजे, कारण तो अत्यंत माजोरी आहे, वाह्यात आहे आणि हलकट देखील आहे. महाराष्ट्राचा अपमान करणारा हा जो झारखंडमधला खासदार आहे, चार वेळा आलेला खासदार, आणि त्याला यावर्षी संसदरत्न पुरस्कार मिळाला म्हणे. संसदरत्न असा जो पुरस्कार ज्याला मिळाला आहे तो एका राज्यातल्या लोकांचा अपमान करतो. हे काही भूषणावं आहे? कशासाठी त्याला पुरस्कार दिलाय तो? संसदेत भले परफॉर्मन्स चांगला असेल, पण बाहेर त्याचं काय वक्तव्य आहे आणि संसदेसुद्धा त्यांनी काय काय गोंधळ घातलेले मी तुम्हाला सांगतोच त्याच्याबद्दल. पण या रणरागिणींनी काय म्हटलंय बघा, की मराठी लोकांना मारण्याची भाषा तुम्ही कशी करू शकता? तुम्ही आपटून आपटून कुणाला आणि कसं मारणार आहात? कसलीही तुमची अर्वाच्य भाषा, तुमचे वागणे बोलणे योग्य नाही. मराठी भाषिकांच्या विरोधातली तुमची अरेरावी आम्ही खपवून घेणार नाही, असं सांगून त्या jaymaharashtra म्हणाल्या. पुन्हा तो भेटला, पुन्हाही jaymaharashtra म्हणाल्या या वर्षाताई गायकवाड. आणि महाराष्ट्राचा अपमान आम्ही कदापि खपवून घेतलं घेणार नाही असं त्यांनी त्याला तिथे खडसावलं. आणि मग तो म्हणाला की आप तो मेरी बहन बहन ही हो वगैरे. हे सगळं बोगसगिरी आहे त्या निशिकांत दुबेची. आणि राज ठाकरे यांनी त्याला जो दम मारला होता मीरा भाईंदरच्या सभेमध्ये की दुबे को डूब डुबा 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 के मारेंगे म्हणून, पटका पटका के मारेंगे असं तो म्हणाला दुबे. आणि दुबे हा इतका हलकट आहे की या माणसाने सांगितलं की म्हणजे ठाकरे ठाकरे बंधूंना, म्हणजे उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे, त्यांनी महाराष्ट्राच्या बाहेर जावं, दिल्लीमध्ये जावं, कुठे उत्तर प्रदेश, बिहार, तामिळनाडू कुठेही जावं, मग तिथे पटका पटका के मारेंगे असं ते म्हणाले. DevendraFadnavis म्हणाले की मराठी माणसाबद्दल ते बोललेच नव्हते असं.
ते विषय ठाकरेंबद्दल बोलले होते असं अजून अजून कोणतरी म्हणाले भाजपचं. मराठी माणसाबद्दल सुद्धा ते म्हणाले की मराठी माणसा मराठी माणसाकडे काय आहे, आम्ही सगळं दिलं त्यांना, मराठी माणसाकडे आहे काय, मुंबईत आहे काय, आम्ही नसतो तर मराठी माणसाने काय केलं असतं, अशा प्रकारची भाषा केली. मराठी माणसाचाच अपमान केला त्यांनी. आणि ठाकरे घराणं हे महाराष्ट्र मा महाराष्ट्रीय माणसाची शानसुद्धा आहे. ठाकरे हा मरा महाराष्ट्राचा एक बुलंद आवाज मुंबईतला आणि महाराष्ट्रातला आहे. दिल्लीमध्ये त्यांनी वारंवार बुलंद आवाज केलेला आहे. संजय राऊतांनी जी जी वक्तव्य महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी केलेली आहेत ती सगळ्या देशभर गे गाजलेली आहेत, देशभर गेलेली आहेत. संजय राऊतांबद्दल कोणाचं काही मत असेल पण खणखणीतपणे ते भारतीय जनता पक्षाच्या दादागिरीला, उत्तर भारत भाषी उत्तर भारतीयांच्या दादागिरीला, हिंदीच्या वर्चस्वाच्या विरोधात आवाज उठवत असतात आणि तो सगळ्या देशामध्ये गाजत असतो. कोण संजय राऊत, काय सामना, असं कितीही फडणवीस म्हणत असले तरी संजय राऊतांची वक्तव्य सगळ्या शेकडो चॅनेल्समध्ये दाखवली जातात रोजच्या रोज. हे आपण लक्षात घेतला घेतलं पाहिजे, त्यांची दखल घेतली जाते. संजय राऊत हा विषय नाही आज. आज विषय आहे Nishikantdubey हा. या काँग्रेसच्या तीन रणरागिणींनी हे जे काम केलं आहे, वाघिणींनी काम केलेलं आहे, त्यांचा मुंबईत जाहीर सत्कार केला पाहिजे. सर्व सर्व पक्षांनी, सगळ्या मराठी जनतेने सत्कार केला पाहिजे. आणि अशा वेळी आपल्या मनात येतं की या तिघीजणी तिथे होत्या, सगळे खासदार काही तिथे असण्याची शक्यता नव्हती, कारण त्या संसदेमध्ये मला वाटतं लॉबीमध्ये किंवा कुठे असतील. अशा वेळी इतर खासदार काही जण होते त्यांच्याबरोबर, पण त्या ठिकाणी सगळ्यांनी खासदारांनी येऊन निशिकांत दुबेचा समाचार घ्यावा असं सांग म्हणता येणार नाही. सगळे खासदार तिथे होतेच असं नाही, पण इतर जे पंचेचाळीस खासदार सगळ्या पक्षांचे, त्यांनीसुद्धा Nishikantdubey किंवा त्याच्यासारख्या लोकांना ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राचा अपमान करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे संसदेमध्ये. महाराष्ट्राचे मंत्री आहेत नितीन गडकरी असतील, पियुष गोयल असतील, रक्षाताई खडसे असतील किंवा मुरलीधर मोहोळ आहेत, रामदास आठवले आहेत, प्रतापराव जाधव शिंदे सेनेचे, त्यांनी काय केलं निशिकांत दुबेच्या विरोधात काही स्टेटमेंट्स केली? मला तर काही माहीत नाही. त्यांनी स्टेटमेंट्स केली पाहिजेत त्याच्याविरुद्ध, भले आपल्या पक्षात असेल. शिंदे सेनेचे लोक काय करतायत का त्यांनी स्वाभिमान भाजपच्या गोठ्यामध्ये गहाण ठेवलेला आहे, लोळण घेतली भाजपच्या पायाशी. त्यांचा स्वाभिमान हा कसा कधी कधी जागृत होतो, जेव्हा ते अगदी लोक विचारतात त्यांना तुम तुम्ही का बोलत नाही, तेव्हा ते बोलतात. आणि असे नरेश म्हस्के बोलले होते.
लगेच बोलले नाही, त्यानंतर प्रतिक्रिया आली त्यांची. त्यांच्या लक्षात आलं की हे हा सगळा अडचणीचा मुद्दा आहे आपल्याला म्हणून. पण भारतीय जनता पक्षाच्या विरोधात बोलले नाही, कारण भाज NishikantDubey जे बोलतो ते भाजपचा नेता म्हणून बोलतो आणि भाजपचं सगळं राजकारण वर्चस्ववादी राजकारण आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. काँग्रेसचं सुद्धा एकेकाळी राजकारण कसं होतं की महाराष्ट्राच्या विरोधात होतं म्हणून संयुक्त महाराष्ट्र समिती काँग्रेसच्या विरोधात गेली, पण त्यानंतर काँग्रेसने महाराष्ट्रवादीच भूमिका घेतली, समतोल समंजस भूमिका घेतली यशवंतराव चव्हाणांनी. आज त्या पक्षाच्या नेत्या तीन स्त्रिया जेव्हा असा महाराष्ट्राचा आवाज, मराठीचा आवाज बुलंद करत होता होत्या, marathi अस्मितावादी राजकारण करत होत्या, तेव्हा एक प्रकारे काँग्रेसची जी मिळमिळीत भूमिका अनेकदा असते याबाबतची ती बदलल्याचं वाटलं, बदलल्यासारखी वाटली. काँग्रेस राज ठाकरेंबरोबर जाऊ शकत नाही कारण काँग्रेसची भूमिका वेगळी, राज ठाकरेंची वेगळी असं बोललं जातं. पण आज राज ठाकरे यांच्या avinashjadhav असतील किंवा SandeepDeshpande यांनी मनमोकळेपणाने कौतुक केलं या काँग्रेसच्या रणरागिणीचं, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि SandeepDeshpande त्यामुळे इथे पक्षभेद आपण विसरून महाराष्ट्रवादी भूमिका घेतली पाहिजे, ही अतिशय चांगली गोष्ट त्यांनी सांगितली. avinashjadhavांनी सुद्धा वाघिणी असा शब्द वापरला, ही चांगली गोष्ट आहे. आणि माझ्या मते असं आहे की भारतीय जनता पक्षाचे NishikantDubey आहेत आणि Nishikantdubeंनी वादग्रस्त पटक पटक के मारेंगे असं वक्तव्य केलं, पुन्हा वक्तव्य केलं त्यांनी. असं एक प्रकारे महाराष्ट्र दळभद्री आहे, महाराष्ट्रात कोण विचारत अशा प्रकारची अपमानास्पद भाषा केली, तेव्हा DevendraFadnavisांनी त्यांना उत्तर दिलं, पण प्रखरपणे उत्तर दिलं नाही. ज्या पद्धतीने DevendraFadnavis उद्धव ठाकरेंबद्दल बोलतात, काँग्रेसबद्दल बोलतात, राहुल गांधींबद्दल बोलतात, त्या भाषेत ते बोलले नाही, कारण ते शेवटी भारतीय जनता पक्षाचे आहेत. आणि म्हणून भारतीय जनता पक्ष आता उत्तर भारतीय हिंदी संस्कृती, उत्तर भारतीय संस्कृतीचं वर्चस्व जसं तामिळनाडूवरती, पश्चिम बंगालवर सगळीकडे लादू पाहत आहे, तसं महाराष्ट्रावरती लादू पाहत आहे. राज ठाकरे यांनी अत्यंत बरोबर मीरा भाईंदरच्या सभेमध्ये सांगितलं होतं, काही मुद्दे होते त्यांचे, ते असं म्हणाले की इथे हिंदीच चालणार असं जेव्हा मीरा भाईंदरमध्ये एक व्यापारी म्हणाला, एक मिठाईवाला का कोणतरी म्हणाला, तेव्हा त्याच्या कानाखाली वाजवायला वाजवली गेली. त्या व्यक्तीच्या विरोधात होती, त्या अख्ख्या हिंदुस्थानातील उत्तर भारतीयांवरती ते तो हल्ला नव्हता असं राज ठाकरे म्हणाले. अनेकदा दोन व्यक्तीतलं भांडण असतं, त्याला अशा प्रकारचा रंग दिला जातो.
पण तुम्हाला सांगतो, राज ठाकरे असं म्हणाले की त्यानंतर मोर्चा काढणार काढण्यात आला मीरा भाईंदरला, तो अर्थातच भारतीय जनता पक्षाचे तिकडचे जे नेते त्यांनी तो सगळा मॅनेज केला होता, सगळ्या व्यापाऱ्यांचा मोर्चा. आणि राज ठाकरे म्हणाले की ज्यांनी मो मोर्चात सहभागी झाले त्या व्यापाऱ्यांच्या कानाखाली वाजवली होती का कोणी? एका व्यक्तीने अपमान केला मराठी भाषिकांचा तेव्हा कानाखाली वाजवली, ते राज ठाकरे म्हणाले. आणि मग ते म्हणाले की जर मी तुम्ही तुमच्याकडनं आम्ही माल घेतो व्यापाऱ्यांनो मीरा भाईंदरमधल्या, म्हणून तुमचा व्यवसाय चालतो ना, आम्हीच जर नसलो तर कसा काय तुमचा धंदा चालेल? आणि ते राज ठाकरे म्हणाले की वल्लभभाई पटेल यांनीसुद्धा महाराष्ट्राच्या विरोधात, मुंबईच्या विरोधात भूमिका घेतली होती, मोरारजी देसाईंनी घेतली होती. आणि आज राज ठाकरे स्प स्पष्टपणे म्हणाले की नाही मला आठवत नाही आता, पण आज जे भारतीय जनता पक्षाची नरेंद्र मोदी अमित शहांची भूमिका आहे त्याच्या विरोधात मनसे आणि राज ठाकरे उतरलेले आहे आता एक प्रकारे. हा जो सगळ्या गुजरातच्या वर्चस्वाची जी सगळं दादागिरी चाललेली आहे गुजरातची, त्याच्या विरोधात हळूहळू बोलतील राज ठाकरे, थेटपणे राज ठाकरे बोलतायत. आणि राज ठाकरेंनी ही भारतीय जनता पक्षाच्याच विरोधात भूमिका घेतली आहे, ती कौतुकास्पद आहे. आणि अधिक अधिक भारतीय जनता पक्षाच्या या दादागिरीच्या विरोधात थेट नावं घेऊन मोदी शहांची आणि फडणवीसांची राज ठाकरे बोलतील अशी अपेक्षा आहे. कारण राज ठाकरे म्हणाले की मराठी भाषा, मराठी संस्कृती, अस्मिता याच्या पुढे कोणाची मैत्री वगैरे काही नाही. थोडक्यामध्ये देवेंद्र फडणवीसांची माझी मैत्री असली व्यक्तिगत तरी त्याचा इथे काही संबंध येत नाही असंच राज ठाकरे म्हणाले होते. हे मीरा भाईंदरला म्हणाले. ते म्हणाले होते की दोन हजार अठरामध्ये गुजरातमध्ये काही गुजराती गुजरातमधनं अनेक एका काहीतरी केस घडली होती कोणावरती, ते अत्याचार झाले, त्यानंतर अनेक गुजरात्यांना वीस हजार गुजरात्यांना हाकलून दिलं, गुजरात्यांनी परप्रांतीयांना हाकलून दिलं होतं हिंदी भाषी म्हणजे उत्तर प्रदेश बिहारमधल्या लोकांना गुजरातमध्ये. त्यानंतर पुन्हा काही दिवसांपूर्वी अशी बातमी आली की अजून काही लोकांना हाकलून दिलेलं आहे गुजरातमधनं हिंदी भाषिकांना. त्या बातम्या झाल्या नाहीत म्हणाले राज ठाकरे. ही कशी बातमी फक्त एकाला कोणाला तरी कानाखाली वाजवली ते की कोणी परप्रांतीयांनी मुजोरी केली तर कानाखाली वाजवले तर त्याची बातमी होते, ही कशी बातमी झाली नाही. आणि राज ठाकरे म्हणाले की हनुमान चालिसासुद्धा अवधीमध्ये आहे, हिंदी ही कोणाचीही मातृभाषा नाही असं राज ठाकरे म्हणाले होते. आणि ते असंही म्हणाले होते त्या मीरा भाईंदरच्या भाषेत अतिशय चांगले मुद्दे होते की हिंदवी स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांचं सव्वाशे वर्ष ज्यांनी राज्य केलं सगळ्या देशावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी, ते हिंदवी स्वराज्य म्हणजे हिंद हा प्रांत या ह्याच्यावर हिंदवी, ते काही हिंदुत्ववादी काही त्याच्यात हे नव्हते. हिंदवी म्हणजे सगळ्या समाज जो होता तो छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत होता. हिंदू मुस्लिम असं त्यांनी कधीच केलं नाही. सगळ्या जाती धर्माचं ते राज्य होतं आणि त्या म्हणून ते हिंद प्रांतावरचं म्हणून ते हिंदवी स्वराज्य असं सा असं ते म्हणायचे. आणि हे राज ठाकरेंनी अशा अनेक गोष्टी सांगितल्या आणि शेवटी ते म्हणाले होते त्या सभेमध्ये की आधी चाचपडून बघतायत, म्हणजे हिंदी भाषा लादण्याचा जो प्रकार आहे पहिलीपासून तो चाचपडून बघतायत की हे समजा सगळं स्वीकारलं यांनी तर मग आता मग मुंबईवरती आपल्याला राज्य करता येईल, मुंबई आपल्या ताब्यात घेता येईल, काय करतायत हे मराठी लोक असं त्यांना वाटतंय, असं राज ठाकरे म्हणाले. आणि म्हणून हा चाचपडून बघणं जे आहे त्यांचं ते लक्षात घ्या, सावध व्हा, जागं राहा सतत. आणि या दादागिरीच्या विरोधात दिल्लीच्या गुजरातच्या दोन हात करण्यासाठी सिद्ध व्हा, असंच राज ठाकरे म्हणत होते. राज ठाकरे यांची ही लढाई उघड उघड भारतीय जनता पक्षाच्या विरोधात, महाशक्तीच्या दादागिरीच्या विरोधात होती आणि आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून राज ठाकरे यांचं इथे त्याबाबत अभिनंदन करावं लागेल. पण इथे विषय आहे हा काँग्रेसच्या या तीन ज्या रणरागिणी आहेत त्यांचं त्यांचं अभिनंदनच करावं लागेल. आता याच्या निमित्ताने आणखीन काही मुद्दे आहेत ते मला सांगायचे आहेत की निशिकांत दुबे काय म्हणाला की सगळं आमच्याकडे खाणी आहे, सगळी स खनिज संपत्ती आहे, निसर्ग संपत्ती आहे आमच्याकडे. बिहारमध्ये, बिहारच्या पोटातच झारखंडची निर्मिती झाली. हा जो निशिकांत दुबे आहे तो काय म्हणतोय की आम तुमच्याकडे आहे काय म्हणे. अरे आमच्याकडे टॅलेंट आहे, आमच्याकडे I I T I एमचे पस प प्रचंड ग्रॅज्युएट्स आहेत. महाराष्ट्रातनं ला शेकडो हजारो लोक हे अमेरिका, युरोप सगळीकडे तळपत आहेत महाराष्ट्रातले लोक. तुम्ही रघुनाथ माशेलकर, जयंत नारळीकर, सायंटिस्ट बघा ना किती आहेत आपल्याकडे. भटकर भटकर आहेत, कितीतरी लोकांची नावं घे घे घ्यावी लागतील. माधव गाडगीळ आहेत, पर्यावरण कुठल्याही सायन्समधलं कुठलंही क्षेत्र घ्या, इंजिनिअरिंगमधलं कुठलंही क्षेत्र घ्या, त्यामध्ये मराठी माणूस तळपतोय. बरं, मराठी माणसांनी म्हणजे मध्य प्रदेश, तुम्ही बिहार, झारखंड आणि छत्तीसगड ही चार राज्यांनी या मे दोन हजार पंचवीसमध्ये जी एस टी किती दिला, एकूण सगळ्यांनी मिळून अकरा हजार चारशे दोन कोटी. त्यात जो दुबईचं जे राज्य झारखंड त्यांनी एकोणतीसशे सात कोटी दिला आणि एकट्या महाराष्ट्राने एकतीस हजार पाचशे तीन कोटी रुपये जी एस टी भरला. याचा अर्थ इथे व्यापार आणि उद्योग आहे म्हणून एवढा जी एस टी भरतो ना आपण. इन्कम टॅक्स सगळ्यात कोण भरतं? महाराष्ट्र भरतं.
जर महाराष्ट्र महाराष्ट्र नसेलच तर या देशाचा गाडा चालू शकणार नाही. या या मूर्ख निशिकांत दुबेला हे लक्षात येते की नाही मला माहीत नाही. असा हा माजोरडा जो आहे हा निशिकांत दुबे, त्याचा आपला कसा बसा निषेध करत आशिष शेला शेलार यांनी पहलगामच्या अतिरेक्यांशी या मराठी लोकांची म्हणजे मनसेच्या लोकांची किंवा मराठी लोकांची तुलना केली. ते म्हणाले की पहलगाममधले अतिरेकी धर्म विचारत होते आणि हे लोक भाषा विचारून मारतायत, म्हणजे मनसेवाले. म्हणजे राज ठाकरेंची तुलना, राज ठाकरेंच्या मनसैनिकांची तुलना आणि एकूण मराठी लोकांची तुलना अतिरेक्यांशी केलेली आहे. याचा उद्धव ठाकरे यांनी कडक समे समाचार घेतला. कोण हा निशिकांत दुबे? नाव न घेता त्यांनी त्याचा कडक समाचार घेतला. राज ठाकरे यांनी त्याचा कडक समाचार घेतला. आणि महाराष्ट्र हा उद्योगधंद्यात कसा पुढे हे मी तुम्हाला तुम्हाला सांगायची गरज नाही, आपल्या सगळ्यांना कल्पना आहेच. आता हा निशिकांत दुबे हा त्यांनी काय काय दिवे लावले तुम्हाला सांगतो आधी. एक मेडिकल काउन्सिल ऑफ इंडि इंडियाचा चुकीच्या पद्धतीने फ्रॉड्युलेंटली त्यांच्या नावाचा वापर करून त्यांनी एक खाजगी मेडिकल कॉलेज हडप करण्याचा उपद्व्याप केला असा आरोप झाला. दुसरा मी एफ आय आरसुद्धा झाला होता. दुसरा त्यांनी काय केलं, त्यांनी हे माजी निवडणूक आयुक्त कुरेशी अतिशय चांगले, अतिशय विद्वान, त्यांची त्यांची काही पुस्तकंसुद्धा आहेत, सेक्युलर पूर्णतः, त्या कुरेशी जे अतिशय प्रामाणिक माणूस, निवृत्त आहेत ते, त्यांना मुस्लिम कमिशनर असं म्हणाले. मुस्लिम कमिशनर निवडणूक आयुक्तांना तुम्ही त्यांच्या धर्मावरून तुम्ही जणू काही शिवी दिल्यासारख्या प्रमाणे त्यांचा उल्लेख करता. हा खासदार आहे, या खासदाराला हे कळत नाही की धर्म, जाती, प्रांत याच्यावरून आपल्याला भेदाभेद करता येत नाही शपथ घेताना. असा हा नालायक माणूस आहे निशिकांत दुबे. सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी जेव्हा वक्फ बोर्डाची जी केस सुनावणी चालू होती तेव्हा त्यांच्या विरोधात ते धार्मिक आणि नागरी युद्ध निर्माण करतायत देशामध्ये, अशा प्रकारचा अत्यंत गलिच्छ हल्ला सरन्यायाधीशांवरती या माणसाने केला. नंतर यांच्याकडे दिल्ली विद्यापीठाची एम बी एची पदवी आहे म्हणे, आर टी आय कोणीतरी टाकला आणि मग लक्षात आलं की यांच्याकडे अशी पदवी म्हणजे दिल्ली विद्यापीठाने अशी निशिकांत दुबे नावाच्या व्यक्तीला अशी पदवी दिलेलीच नाही. मग तरीसुद्धा एक क्लेम कसं काय करताय मी एम बी ए म्हणून? हा काय लायकीचा माणूस आहे तो बघा. नंतर महुआ मै मोइत्रा यांच्यावर सुद्धा त्यांनी काही आरोप केलेले होते आणि हे भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेतृत्वाला, वरिष्ठ नेतृत्वाला खुश करण्यासाठी की तृणमूल काँग्रेसच्या मोइत्रा अत्यंत हुशार आहेत आणि सेबी असेल, गौतम अदानी यांच्या यांच्या या विषयावरनं त्यांनी संसदेमध्ये मोदी सरकारला जेरीस आणलं होतं, म्हणून त्यांच्याविरुद्ध असे आरोप करण्यात आले. मग त्यांनी काँग्रेसच्या विरुद्ध सुद्धा चीनशी आणि देशद्रोहींशी काँग्रेसचा सा संबंध आहे, राहुल गांधींच्यावर सुद्धा अत्यंत गलिच्छ आरोप केले होते या निशिकांत दुबेंनी. त्याचप्रमाणे न्यूज क्लिक असेल किंवा अन्य काही मीडिया हाऊसेस, ते सुद्धा देशद्रोही, चीनशी संबंध आहे अशा प्रकारचे त्यांनी आरोप केले. नंतर मोदी जर नसते तर दीडशे जागासुद्धा भाजपला मिळाले नसत्या असंही वागताडन या दुबेंनी करून भारतीय जनता पक्षाचाच अपमान केला. म्हणजे इतर नेत्यांना काही किंमतच नाही अशाच प्रकारे त्यांनी एक प्रकारे त्याचं उल्लेख केला असं म्हणावं लागेल. आता गोष्ट अशी आहे की ज्या निशिकांत दुबे हा हे सगळं म्हणतो आहे, निशिकांत दुबे, त्या निशिकांत दुबेला वरती भारतीय जनता पक्ष काही कारवाई करायला तयार नाही. भारतीय जनता पक्षाच्या खासदारांनी, दिल्लीतल्या खासदारांनी त्यांच्या घरासमोर आंदोलन करायला काय हरकत आहे आपल्याच पक्षाच्या, असे ना का? महाराष्ट्राच्या पेक्षा तुम्हाला निशिकांत दुबे मोठा वाटतो? महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राची अस्मिता नावाची काही गोष्ट आहे की नाही? का फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांची उद्घाटनं केली, दरवर्षी रायगडला जाऊन तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं म्हणजे झालं, म्हणजे आपलं महाराष्ट्रप्रेम सिद्ध झालं असं वाटतं त्यांना? निशिकांत दुबेसारख्या माणसाचा, ज्यांनी महारा मराठी माणसाचा, महाराष्ट्राचा अपमान केलेला आहे, त्याच्याविरुद्ध ब्र देखील काढण्याची अनेक भाजपवाल्यांची हिंमत नाही, ना अजितदादांच्या आमदारांची हिंमत आहे, ना शि एकनाथ शिंदेच्या आमदारांची. अशा या आमदारांना जाब विचारला संसदेमध्ये जाऊन हा पराक्रम जो या तीन रणरागिणींनी काँग्रेसच्या केला, ते बाकीचे पुरुष खासदार काय करतायत? भारतीय जनता पक्षाचे आणि शिंदेचे, अजितदादांचे पुरुष आमदार काय करतायत? मंत्री काय करतायत भाजपचे, शिंदेचे मंत्री केंद्रातले, आणि एकनाथ शिंदे काय करतायत? निशिकांत दुबेचा अशा अशा कडक भाषेत त्यांनी समाचार घेतलाय का? हा प्रश्न विचारा, कारण या महाशक्तीच्या महाशक्तीच्या दारात जे आहेत उभे, महाशक्तीच्या कृपेने जे सत्तेत आलेले आहेत ते अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील आणि भारतीय जनता पक्ष, त्यांच्यापुढे महाराष्ट्राचं मा महत्त्व नाही आहे. त्यांना केवळ मोदी शहांचं महत्त्व आहे. त्यांना गुजरातचं महत्त्व महाराष्ट्रापेक्षा अधिक वाटतंय का? हे प्रश्न तुम्ही लक्षात घ्या. आणि म्हणून महाशक्तीच्या विरोधात जसा राज ठाकरेंनी आवाज उठवला, जसा मराठी एकीकरण समिती असेल, marathi भाषाविषयक काम करणारे दीपक पवार त्यांच्या त्यां त्यांची संघटना असेल किंवा अन्य महाराष्ट्रातले सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांनी जसा आवाज उठवला तसा आवाज महाशक्तीच्या आसपास जे लोक आहेत ते उठवत नाहीत, ही खरी खंत आहे. म्हणून निशिकांत दुबेचा जिथे जिथे दिसेल तिथे तिथे त्याचा समाचार घेतला पाहिजे. महाराष्ट्रात जो आला तर महाराष्ट्रात त्याचा कसा समाचार घ्यायचा हे बघितलंच पाहिजे आपण, कारण महाराष्ट्राच्या स्वाभिमानापुढे दुसरं काही नाही. एवढंच सांगतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबून आणि हे व्हिडिओ शेअर करा. एवढंच सांगतो. धन्यवाद.